पाहिले, पण विचारांच्या माध्यमातून इथला सामाजिक विचार, समतेचा विचार प्रत्येक माणसापर्यंत पोहोचला पाहिजे. हे ओठातून नाही तर पोटातून सांगणारा तुमच्यासारखा कलाकार पाहिला. या कोल्हापूरच्या किरण मानेंसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. आणि यानंतर मी अभिषेक मिठारी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपण ठराव करणार आहोत त्या ठरावाचं वाचन करावं.
ही सन्मान परिषद काही ठराव या ठिकाणी महत्त्वपूर्ण करत आहे. माझी आपणाला विनंती आहे की मी ठराव वाचन केल्यानंतर आपण सर्वांनी हात वर करून त्याला अनुमोदन द्यायचं आहे. ठराव क्रमांक एक, प्रशांत कोरटकर व त्यांच्यासारखी जी बांडगुळ लोक बहुजन महापुरुषांचे अवमान विटंबना करतात त्यांच्यावर तातडीने देशद्रोहाचे गुन्हे दाखल करावे. ठराव क्रमांक दोन, शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराला ही परिषद तीव्र विरोध करीत आहे. शिवाजी विद्यापीठ हेच नाव कायम राहावे ही मागणी या ठरावासाठी या ठरावाद्वारे करण्यात येत आहे. यासाठी वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची आमची तयारी आहे.
कोल्हापुराचं कोल्हापूरकरांचं विद्यापीठ.
ठराव क्रमांक तीन, देशाच्या निकोप लोकशाहीसाठी येथून पुढील सर्व निवडणुका या मतदान पत्रिकेद्वारे घेतल्या जाव्यात आणि ईव्हीएम वर कायमस्वरूपी बंदी घातली जावी. ठराव क्रमांक चार, सरकारी शाळा खाजगी उद्योगपतींच्या नियंत्रणाखाली देऊ नयेत. ठराव क्रमांक पाच, शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी काढून घेऊन त्यांचे जीवन उद्ध्वस्त करणारा शक्तीपीठ महामार्ग ताबडतोब रद्द करावा. धन्यवाद.
आणि यानंतर ज्येष्ठ पत्रकार म्हणून आज तुमच्या आमच्या मनामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार पेरत आहेत. नावात विजय आहे आणि आडनावात चोर मारे आहे. खऱ्या अर्थानं इथल्या दृष्ट विचार, घाणेरडे विचार पेरणाऱ्या चोरांना मारणारे विजय चोरमारे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.